निर्भीड स्वराज्य टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
सध्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडतायत. यातच मलकापूर मतदारसंघातील अपक्ष उमेदवार डॉक्टर योगेंद्र कोलते यांनी नाथाभाऊ खडसे आणि ChainsukhSancheti एकच असल्याचा आरोप करून खळबळ निर्माण केली. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या निकालामध्ये कोणाला मताधिक्य मिळाले यावरून सर्व काही स्पष्ट होत असल्याचेही ते म्हणाले. मलकापूर मतदारसंघामध्ये लेवा पाटील समाज मोठ्या प्रमाणात आहे. तसेच मतदारसंघामध्ये समाजाची भूमिका नेहमीच निर्णायक राहिली आहे. नाथाभाऊंच्या पाठीमागे समाज खंबीरपणे उभा असतो. गेल्या लोकसभेमध्ये रक्षाताई खडसे ह्या मोठ्या मताधिक्याने विजयी झाल्या आणि त्यांना मलकापूर मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर लीड सुद्धा मिळाला. हाच मुद्दा घेऊन अपक्ष उमेदवार डॉक्टर योगेंद्र विठ्ठल कोलते यांनी नाथाभाऊ आणि संचेती हे एकच आहे असा आरोप प्रचारादरम्यान केला आहे. त्यामुळे नाथाभाऊ हे राष्ट्रवादीत असले तरी ते आतून भाजपाचे उमेदवार संचेती यांना पाठिंबा तर देत नाही ना, असा प्रश्न उपस्थित होत आहे.
कारण बघा, तुम्ही 4 महिन्यापूर्वी येथे लोकसभा झाली आणि लोकसभेच्या वेळेस रक्षाताईंना लीड किती मिळालेलं आहे हे एक वाखाणण्याजोगी गोष्ट आहे. आणि रक्षाताई ह्या खासदार भाजपच्या, नाथाभाऊ त्यांना खासदार बनवायसाठी राष्ट्रवादीमधून भाजपमध्ये काही वेळा ते प्रतीक्षेमध्ये आले होते. पुन्हा त्या खासदार झाल्यानंतर त्या पुन्हा राष्ट्रवादी, नाथाभाऊ हे आमचे मला पितृतुल्य आहेत, परंतु काही भूमिका या एक मी लेवा पाटील समाजाचा आहे ह्या न पटण्यासारख्या आहे. आणि नाथाभाऊ, त्यानंतर रक्षाताई आणि ChainsukhSancheti हे सर्व एकच आहे आणि हे एकमेकासाठीच काम करणार आहे. तर माझे पितृतुल्य नाथाभाऊ खडसे साहेब आहेत, आमची लेवा पाटील समाज त्यांना मानतो. तर माझी त्यांना विनंती आहे की एक लेवा पाटील समाजाचा गरीब घराण्यातला एक मुलगा उभा आहे. माझंसुद्धा सामाजिक क्षेत्रामध्ये काम हे महाराष्ट्रात नव्हे तर अन्य अनेक ठिकाणी आहे. तर त्यांनी लेवा पाटील समाजाचा माणूस म्हणून, एक मुलगा म्हणून, जसं आम्ही रक्षाताईंना सून आणि मुलगी म्हणून स्वीकारलं होतं काही काळापूर्वी, तसं त्यांनी आज या मतदारसंघामध्ये लेवा पाटील समाजाचा एक मुलगा म्हणून मला स्वीकारायला पाहिजे आणि त्यांनी मला आशीर्वाद द्यायला पाहिजे, अशी माझी नाथाभाऊंना सुद्धा विनंती आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.